मिरज एमआयडीसी मधील राजेश आईस फॅक्टरी जवळ प्लास्टिक आणि भंगार गोडाऊनला भीषण आग. अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी. मिरज एमआयडीसी मधील राजेश फॅक्टरी जवळ असणाऱ्या प्लास्टिक आणि भंगार गोडाऊनला भीषण आग लागली असून या आगीत लाखो रुपये किमतीचे साहित्याचे नुकसान झाले आहे. सदरची आग लागल्याची माहिती समजताच अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग भीषण स्वरूपात असल्याने अग्निशमन दलाला सदरची आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागत होते. केवळ भंगार साहित्य आणि प्लास्टिक साहित्य असल्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केले होते. त्यामुळे आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाला आणखी काही गाड्यांची आवश्यकता भासत होती. सदर आगीचे रौद्ररूप आणि धुराचे लोट पाहून घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. यामुळे आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाला मोठी कसरत करावी लागली होती. घटनास्थळी महात्मा गांधी चौक पोलीस सुद्धा दाखल झाले होते. सदरची आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाकडून युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. सदरची आग कशामुळे लागली याबाबत नेमके कारण मात्र समजू शकलेले नाही.